नमस्कार, तर चला एक जूनच्या कट ऑफबद्दल बोलू काही. आता बघा, combine group C दोन हजार चोवीसला चा हा जो काही पेपर होता तो एक जूनला पार पडला, व्यवस्थित पार पडला, सगळ्यांना चांगला पेपर गेला असेल अशी आशा करतो आणि सगळ्यांचा स्कोअर पण चांगला असेल अशी आता आशा करतो. आता आपण कट ऑफबद्दल थोडंफार बोलू. तर बघा, कट ऑफबद्दल बोलण्यापेक्षा त्याच्या अगोदर आता आपल्या परीक्षेला हा प्रश्न आला होता. बघा काय आला होता की राष्ट्रपती पदाचे क्वालिफिकेशन म्हणजे पात्रतेची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात केलेली आहे असा प्रश्न आला होता. तर ते अठ्ठावन्न होतं, म्हणजे ते कलम आठ त्यांनी दिलं होतं अठ्ठावन्न, ते सेंटेन्स योग्य आहे का नाही असा प्रश्न आला होता. तर अठ्ठावन्न हे सेंटेन्स योग्य आहे, अठ्ठावन्नमध्येच राष्ट्रपतीची पात्रता दिलेली. तर आपण याची जी पॉलिटी आर्टिकलची संपूर्ण कलमांची जी पेड पी डी एफ बनवलेली आहे त्या पेड पी डी एफमध्ये आपण त्याची ट्रिक्स काय केलेली आहे, तर ट्रिक्स अशी आहे बघा, कलम अठ्ठावन्न काय तर राष्ट्रपती पदाची पात्रता किंवा क्वालिफिकेशन. तर आपण ट्रिक्स काय केलेली आहे त्याची की रामदास आठवलेंमध्ये रामदास आठवले जे साहे रामदास आठवले साहेबांमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे अशी आपण आपल्या पॉलिटी आर्टिकलची जी tricks paid P D F बनवलेली त्यामध्ये ते ट्रिक्स केलेली. ही जर पेड पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून paid P D F purchase करू शकता. आता आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता असं आपण का म्हणलं, कारण अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले असं काय होतं, दोन शब्दाचा यमक जुळतो. आता आपण कट ऑफबद्दल थोडीशी चर्चा करू. तर बघा, कट ऑफ, आता कट ऑफ ठरवण्यासाठी अनेक घटक काय असतात, कारणीभूत असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जागा, की जागा किती आहेत, त्यानंतर पेपरची काठिण्य पातळी कशी होती, त्यानंतर कट ऑफ किती लागणार आहेत, म्हणजे एक कट ऑफ लागणार आहे का, पहिले कसं होतं क्लर्कचा वेगळा लागायचा, त्यानंतर टॅक्स असिस्टंटचा वेगळा, इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरचा वेगळा, सगळ्या पोस्टचा वेगवेगळे कट ऑफ लागायचे. मात्र या वर्षीपासून काय होणार आहे तर कट ऑफ हा एकच लागणार आहे, सगळ्या पदांचा कट ऑफ एकच लागणार आहे. आणि मग सगळ्या पदांचा जर विचार केला तर सगळे पदं किती आहेत, तर सगळे पद पदं आहेत चौदाशे त्र्याहत्तर. किती, चौदाशे त्र्याहत्तर. आणि त्यामध्ये परत मुद्रांक विभागाचे तीनशे प्लस पदं काय होणार आहेत, ॲड होणार आहेत, म्हणजे टोटल जागा ही पंधराशेपर्यंत जाऊ शकते. सध्या ही प सॉरी सॉरी अठराशेपर्यंत जाऊ शकते, सध्या पंधराशेपर्यंत आहे. सध्या किती आहे, सध्या पंधराशेपर्यंत आहे, पण ती नंतर त्यामध्ये वाढ होऊन किती जाऊ शकते तर अठराशे जाऊ शकते. मात्र समजा वाढल्या बी नाही असं गृहीत धरा की एवढ्या जागा आहेत तेवढ्याच जर राहिल्या शेवटपर्यंत, तर एकास सोळा, आता मी ते गुणिले सोळा का केलंय तर मेन्ससाठी आयोग एकास सोळा घेतो. किती? एकास सोळा किंवा कधी कधी सतरा पण घेतो. आता ग्रुप बीला चारशे ऐंशी जागा होत्या तर ग्रुप बीला आयोगाने एकास सतरा घेतलेले आहेत. आता जास्त जागा असतील तर रेशो कमी घेतला जातो, त्यामुळे इथे एकास सोळा जर घेतले तर टोटल हे तेवीस हजार पाचशे अडुसष्ट विद्यार्थी हे म्हणजे जवळपास तेवीस हजार सहाशे विद्यार्थी आयोगाला काय करायचे आहेत तर मेन्ससाठी घ्यायचे आहेत. कशासाठी? मेन्ससाठी घ्यायचे आहेत. म्हणजे एवढे विद्यार्थी जर परीक्षा देणार असेल तर नक्कीच कट ऑफ काय येतो, खाली येतो. त्यानंतर कट ऑफ हा ठरतो पेपरची काठिण्य पातळी. कशावर ठरतो तर पेपरची काठिण्य पातळी. पेपरची काठिण्य पातळी जर पाहायला गेलं तर मॅथ्स आणि रिजनिंग हे विषय मॅथ्स आणि रिजनिंग हे विषय ग्रुप बीपेक्षा खूप कठीण म्हणजे खूप कठीण होते. भरपूर विद्यार्थ्यांना ग्रुप बीला मॅथला पंधरा ते अठरा मार्क आलेले आहेत. किती? पंधरा ते अठरा मार्क आलेले आहेत मॅथ रिजनिंगला ग्रुप बीला. त्याच विद्यार्थ्यांचे कालच्या पेपरला फक्त सात ते आठ प्रश्न आलेले आहेत. किती? सात ते आठ प्रश्न. त्यानंतर सायन्स आणि इकॉनॉमिक्स हे पण ग्रुप बीच्या तुलनेत थोडे का होईना पण टफ होते. सायन्स आणि इकॉनॉमिक्स दोन्ही विषय हे ग्रुप बीपेक्षा काय होते, टफ होते. त्यानंतर अबसेंटी पण होते, बऱ्याच विद्यार्थ्यांची अबसेंटी पण होते, भरपूर विद्यार्थी अबसेंट असलेला पाहायला मिळाले. तर आता आपण कट ऑफबद्दल बोलू. तर बघा, कट ऑफ हा open, O B C, S B C आणि इतर N T D, N T C हे जे काही इतर कॅटेगरी आहेत तर त्यांचा मेलचा कट ऑफ राहील एवढा अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास राहील. मेलचा कट ऑफ अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास हा एक अंदाज आहे बरं का. परत तुम्ही म्हणाल इतका सांगितला आणि तो इतका सांगितला आणि इतका लागत नसतो आणि तितका लागत नसतो, हे मला काय माहीत नाही, ते तुम्ही तुमचं पाहायचं, फक्त मी अंदाज सांगतोय. त्यानंतर याच कॅटेगरीमध्ये जर फिमेलचा जर पाहिला तर चौवेचाळीस ते पंचेचाळीस येऊ शकतो. किती? चौवेचाळीस ते पंचेचाळीस, त्याच्यावर जाणार नाही. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा जर पाहायला गेला तर चौवेचाळीस ते शेहेचाळीस, सॉरी पंचेचाळीस ते शेहेचाळीस किंवा त्याच्याही खाली येऊ शकतो. एक मार्क पंचेचाळीसच्याही खाली येऊ शकतो किंवा एक मार्क शेहेचाळीसच्या वरही जाऊ शकतो. त्यामुळे एक अंदाज एवढा लक्षात घ्या. त्यानंतर एस सीचा जर पाहिला तर शेहेचाळीस ते सत्तेचाळीस लागू शकतो आणि एस टीचा जर पाहिला तर बेचाळीस ते त्रेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो. आणि या कॅटेगरीतील मुलींनी हा जो कट ऑफ सांगितला आहे यामध्ये तीन ते चार मार्क तुम्ही तुमचा कमी पकडू शकता. उदाहरणार्थ मेलचा ई डब्ल्यू एस मेलचा जर पंचेचाळीस ते शेहेचाळीस असेल तर त्यांच्याच ई डब्ल्यू एस फिमेलचा जर पाहिला तर याच्यातून तीन कमी करायचे पंचेचाळीसमधून आणि याच्यातून पण तीन म्हणजे बेचाळीस ते त्रेचाळीस लागू शकतो एवढं तुम्ही. तसेच इथे पण दोन तीन कमी करू शकतात मुली आणि इथे पण दोन तीन कमी करू शकतात. तर अशा प्रकारे काय होईल, कट ऑफ राहील. बाकी जर तुमचा मार्क चांगले येत असतील तर आता तुम्हाला इंग्रजी तर करावंच लागणार आहे, त्याशिवाय काय पर्याय नाही. मात्र जर तुम तुम्हाला इंग्रजीमध्ये व्होकॅबलरीचं जर अडचण येत असेल तर आपण व्होकॅबलरीसाठी भन्नाट अशी ट्रिक्ससह एक पेड पी डी एफ घेऊन आलेलो आहेत, जी पेड पी डी एफ तुम्हाला या नंबरवर संपर्क करून मिळेल, चौऱ्याऐंशी एकवीस नऊ त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी. तर त्या पी डी एफमध्ये आपण कशी रचना केलेली काय आहे त्याचा थोडासा डेमो दाखवतो. तर बघा आता हे काय आहे, डिलिजंट हा शब्द काय आहे, डिलिजंट. डिलिजंटचा अर्थ काय होतो, समानार्थी शब्द येथे. तर डिलिजंटचा अर्थ होतो इंडस्ट्रियस. बघा डिलिजंटचा अर्थ काय होतो, इंडस्ट्रियस किंवा परसेवरिंग किंवा पेन्स्टेकिंग म्हणजे खूप मेहनती असा त्याचा अर्थ होतो. तर याची ट्रिक्स आपल्या पी डी एफमध्ये आहे, हीच ती पी डी एफ आहे. यामध्ये आता आपण ट्रिक्स काय केलेली याची, तर डिलिजंटचा अर्थ काय होतो, मेहनती. तर याची ट्रिक्स अशी केलेली आहे की दिल्ली ह्या डिलिजंटची आपण दोन शब्दात फोड केलेली. दिल्लीच्या इंडस्ट्रियल एरियातील जेंट्स हे खूपच मेहनती आहेत अशी आपण ट्रिक्स केलेली. दिल्लीच्या इंडस्ट्रियल एरियातील जेंट्स, बघा दिल्लीचे जेंट्स, दिल्लीचे जेंट्स अशी आपण ट्रिक्स केलेली. दिल्लीचे जेंट्स म्हणजे डिलिजंट, दिल्लीचे जेंट्स काय आहेत, खूप मेहनती आहेत अशी आपली ट्रिक्स आहे. आणि मग त्याच शब्दावर आयोगाने कुठे कुठे आणि किती प्रश्न विचारले ते संपूर्ण आपण इथे एकाखाली एक घेतलेले. तर बघा choose similar meaning of diligent हा राज्यसेवा दोन हजार बावीसला आला होता. तर याचं योग्य आन्सर काय, मग सिमिलर मिनिंग काय याचा, तर इंडस्ट्रियस म्हणजेच काय, मेहनती. मग आपली ट्रिक्स काय, दिल्लीच्या इंडस्ट्रियल एरियातील जेंट्स हे खूप मेहनती आहेत अशी आपली ट्रिक्स आहे. बघा दिल्ली, दिल्लीचा हा इंडस्ट्रियल एरिया आणि दिल्लीचे हे जेंट्स खूप काय आहेत, मेहनती आहेत. त्यानंतर he is very industrious workers. बघा असिस्टंट चौदा आणि असिस्टंट अकरा आला होता इंडस्ट्रियस. मग इंडस्ट्रियसचा समानार्थी काय, डिलिजंट. बघा इथं त्यांनी डिलिजंट प्रश्नामध्ये विचारला आणि इंडस्ट्रियस ऑप्शनमध्ये टाकला. इथं त्यांनी काय केलं, इंडस्ट्रियसला प्रश्नामध्ये घेतलं आणि ऑप्शनमध्ये डिलिजंट टाकला. फक्त त्यांनी त्याची जागा बदलली, बाकी काही नाही. जर तुम्हाला अर्थ माहीत असेल तर तुम्ही कसं पण सोडू शकता. त्यानंतर his son is industrious. बघा इंडस्ट्रियस म्हणजेच काय, हार्ड वर्किंग, मेहनती. त्यानंतर बघा इकॉनॉमिकल. इकॉनॉमिकलचा अर्थ होतो कंजूस, त्यालाच काय म्हणतात, फ्रुगल किंवा थ्रिफ्टी. तर याची ट्रिक्स काय केलेली आपण, इकॉनॉमिकचा मास्तर एवढा कंजूस आहे की त्याच्या गर्लफ्रेंडला फ्रूट ज्यूस पाजत नाही आणि बायकोला थ्री फिफ्टीची साडीही घेत नाही. हा हा जो थ्रिफ्टी शब्द आहे याला आपण दोन भागात डिवाइड असं केलेलं आहे. थ्रिफ्टीला थ्री आणि फिफ्टी असं म्हटलेलं आहे. थ्री फिफ्टी म्हणजे तो एवढा कंजूस आहे की बायकोला थ्री फिफ्टीची साडी पण विकत घेत नाही. थ्री फिफ्टी रुपयाची म्हणजे साडेतीनशे रुपयाची साडी पण विकत घेत नाही. मग थ्रिफ्टीचा अर्थ कंजूस असं लक्षात ठेवा, म्हणजेच इकॉनॉमिकल म्हणजे कंजूस. बघा आता त्यावर आलेला प्रश्न, Give synonym of word thrifty, राज्यसेवा दोन हजार बावीस आणि आता जी राज्यसेवा दोन हजार चोवीस पाडली पार पडली तिला पण सेम हाच प्रश्न होता. फ्रुगलचा इकॉनॉमिक्सचा विरोधार्थी थ्रिफ्टी, गिव्ह सिनोनम थ्रिफ्टी, त्याचं काय फ्रुगल किंवा इकॉनॉमिक्स. त्यानंतर हे बघा खाली select accurate meaning of frugal, दो हे पी एस आय एकोणीसशे एक्क्याण्णव. हे बघा फ्रुगल म्हणजे काय कंजूस, म्हणजेच काय विदाऊट वेस्ट. बघा तुमचा स्कोअर चांगला येत असेल तर मेन्ससाठी तुम्हाला हे पी डी एफ अत्यंत आवश्यक असतील. तसंच आपण पॉलिटी सायन्सचे पण आपल्याकडे ट्रिक्सचं पी डी एफ आहे. हे संपूर्ण पी डी एफ हवे असतील तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून paid P D F purchase करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.